राम राम.
राम राम.
येतंय की ऐकू?
येते येते.
मग कसं म्हणलं ऐकू ना म्हणून?
आणि माणसं नसल्यावर ऐकू येत नाही, असल्यावर येतं हळूहळू.
आता सहज बोललं तर ऐकू आले की.
येत नाही, तेवढा लई भैरा नाही, कच्चा भैरा.
कच्चा भैरा.
कच्चा भैरा.
हा.
तेवढा पक्का नाही अजून.
हा, आता तुमच्यासारखे असे पटकेवाले, गुरु शर्टवाले, धोतरवाले माणसं काही काळानंतर बघाय भेटते का नाही?
बुडून गेली.
ते तुमच्या गावात आता
फक्त पुर्या गावात 4-5 पटकेवाले आहेत बस.
आणि सगळं चांगलं येते बोलायला, ऐकू येत नाही म्हणून उगं काय?
आता बोलायला म्हणजे कान बोलाले का?
आता मी बोलायला, आता मी हळू बोलायला तरी ऐकू येऊ लागले तुम्हाला.
जवळ बसला तुम्ही, आवाज मोठा करूला ऐकू लागले.
हा.
हळू बोलल्यावर ऐकू येत नाही.
मग जवळ येऊन बोलतात का कोण नाही?
कशाला जन्मले तुमच्यासारखे लांबतात तिकडे, ह्याच्यापाशी का निघायच्या बसून म्हणून. हां.
म्हणजे बोलत नाहीत का?
बोलायचं काळच नाही हो.
हा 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 हा.
सुना लोक लांब तिकडं, याच्यापाशी काय म्हणून.
हा.
नाही नाही, बोलायचा काळच नाही. ते आमचा होता.
हा हा.
माय बाप असं माय तसं बाप, आमचा काळ होता. आता तुमचं राजकारण बोलायचं नाही. तुमच्यासारखे असले की पळत जाणार. ह्याच्यापाशी का नाही का म्हाताऱ्यापाशी?
मग जे म्हातारपण वाईट आहे म्हणा की.
बेकार, लई बेकार, लई बेकार.
मग माणसाला जीवनात कवा आनंद आहे?
गेल्यावर आनंदाची बाद वरी गेल्यावर आहे, खाली कुठंच नाही. बाळपण असताना चार रोज कोणतरी उचलून घेणार. आणि शानं झालं की ती बारकं म्हणा तुझ्या मायला म्हणा, तिथं बसून मायपाशी बसूनच म्हणा तुझ्या मायला, तुझ्या म्हाताऱ्याच्या म्हणणार.
हा, मग वरी तर जायचंय.
वरी तर जायचं आहे.
मग खाली राहायची एवढी अपेक्षा का बरं?
हा, नेवक नेवक त्याला उठाव आपल्या हातात काय.
आजोबा कोण नाका बोलना, पण मला दिसल तिथं असं वयवर्ध लोकाला बोलू वाटतंय. ऐका का बरं माहीत आहे का, तुमचं आपलं मोटाड बोलणं, खऱ्याचं बोलणं, गावंडाळ का राहणं पण खरं बोलणं. आता उगं तैट फॅशनेबल राहायचं त्याला काय उपयोगाचा? तू किती वर्षापासून लिहिता हे पटका?
त्या पटक्याच्या आड्याची 100 होऊ लागली.
हां.
त्या पटक्याच्या आड्याची भरती 100ची चालू आहे.
हां, 100 वर्ष आहे का?
अरे च्या अहो मोठाला माप आहे, सांगूच नका हो तुम्ही, बाकी काही सांगूच नका. हे छाटण एकच घेऊन लेवायला होतं. आता तुमच्या घराला वजं व्हायला कपड्याचं. बरं का, मला एकच होतं, एक खमीस सालाचं घेऊन लेवाय आणि एक छाटण वापरायला. तर बैल वैरण खाऊन पुन्हा कोळवकर झाले. परत मी आयुष्याला जाऊन चलत येत होतो.
औषाला?
आयुष्याला जाऊन चलत येतो, माघारी पारग्या सुटा क्लोज उपायला.
मग आताच्या पोरवाला चलणं होणार?
आता हागाय जाणार. तुमच्यासारखे बाका सुरू गाडीला बॅटल्या अडकावली आणि हागाय पळाली.
म्हणजे गाडीवर संडासला.
तुमचा काळच असला.
सांगा, भरपूर पैसा झाला काय, सुविधा भरपूर झाल्या, पण लोक आनंदी दिसणार झालेत.
<laughs> असं दोन्ही हातानं हवाय. आनंद नाही.
हा हा
भाजीचा मुटका खाऊनच मी आनंदात नांदलेला माणूस आहे.
हा हा
आंबाड्याच्या भाजीचा मुटका एक भाकरीवर एक मुटका खाऊन आनंदात दिवस माझा गेलेला आहे.
मग आनंद कवा घेऊ माणसानं? आता हे पैसा हाव लागल्यावर आनंद मिळत नाही माणसाला.
कशाला?
हाव जर लागला.
आनंदाचा पैसा नव्हे.
हा, सगळा लुबाडीचा.
आता मशालीवर मतदान टाका म्हणलं सगळं पेटवीत फिरायचं आहे. मशालीवर मतदान केलं, इकडं भडकाव तिकडं भडकाव.
पेटवाय. आणि हातावर मारल्यावर?
हातावर मारल्यावर
हा.
हातानं तर 60 वर्षाची पगार आम्हाला दिली.
हातानं का?
बर.
हा हा
त्याच्यावर आम्ही चहा पाणी करून जीवनाचा निर्वाह चालू लागलो.
हा. आता धनुष्यबाण बी देऊ लागले की लाडकी बहीण.
काय असे नाटकं लय आहेत आता उभारून का सांगतो, कोणच्याकडे जावं?
हा हा
बहिणीकडे जावं का हाताकडे जावं? आता दोन करावं लागतील.
हा हा म्हणजे सगळं सत्तेसाठी चालू आहे म्हणाय की.
बर.
सगळ्याला खुर्ची पाहिजे.
बर.
जे राजकीय नेते आहेत का सगळे लबाड बोलतात.
आता ते तुम्हाला आम्ही लबाड म्हणणार, तुमचा काळ चाललेला आहे. आम्ही
माझा म्हणणं का मला तुमचाच काळ चांगला वाटतोय.
मान्य आहे हो.
कारण आजोबा मी बी परिस्थिती बघितलेली आहे, काळ जनावर राखलेला आहे, गरिबी काळ बघितलेला आहे मी बी, आणि मला गरिबीची जाणीव आहे म्हणून मी पहिल्याच्या काळाबद्दल मला विचारताना आनंद वाटतंय. कारण पहिलं काही बी नव्हतं, सुविधा नव्हत्या, अंगाला कपडा मिळत नव्हता, पण आनंद होता.
काहीच नव्हता हो. मी का सांगलो, स्वतःची माय वड्याच्या असं डगरीला घासून हे कपडा धुलेला आहे.
हा हा
हे कपडा वड्याच्या डगरीला धुणं नेलं का त्या डगरीला कुठं पांढरी माती असली ह्या खालीच वड्याला त्या डगरीला कपडा घासून ही धुतलेला कपडा आहे.
हा हा मातीनं.
मातीला.
हा.
आणि तुमच्या निरम्याचा आणि सोड्याचा ह्या वड्याला पूर चाललाय.
हा.
निरम्याचा आणि सोड्याचा, आणि त्याला बी निघाला आता इतकं ती बरंच घासायला, तरी बी ती कपडा फाट नाही.
हा. हा. बरं, किती मुलं आहेत तुम्हाला?
आता ती मुलवाचे का सांगू तुम्हाला हो.
का बरं?
एक अहमदपूरला हाय वेल्डिंगचा धंदा करते, एक इथं गावात आहे रोज रोजगार करते, दोन टाइम लावून तटार राहते.
हा.
कुठं मायकीन कुठं बापची, मायबापान का खायचं? का खायचं?
मुलाबद्दल बोलू नका, मुलानं व्हिडिओ बघितला तर.
हा.
मुलाबद्दल बोलू नका, मुलानं व्हिडिओ बघितल्यावर म्हणेल सांभाळायला की तुम्हाला व्हिडिओ मध्ये असं म्हणाला.
दहा बारा म्हणतोय मी करू लावून.
हा.
अरे तुमच्यासारख्यानं म्हणलं अरे आई बापाला ऐ मी बघूला लावून आणि चल चल असं पानं लुटून पुढं जातोय.
म्हणूनच मुलाबद्दल ती घरच्याबद्दल बोलू नका, व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला म्हणेल सांभाळत ना का व्हिडिओ मध्ये सांगितला म्हणून.
होय हो.
म्हणते का नाही तसं होईल की?
म्हणतेच म्हणला लाव की मी.
हा.
होय, बेत नाव का?
हा.
मंडळी आहे का?
हाय, मंडळी आहे म्हणूनच बोलणं ठोकर आहे. मंडळी नसल्यावर मग काही नाही.
हां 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 हां
भाकरीला माग. माय भाकर आहे का म्हणायची, बरं आवाज सुद्धा मोठा नाही.
म्हणजे हां
बरं मंडळी आहे, मंडळीला पुरवणारा मी धनी खंबीर आहे.
हां हां या वयात बी काम करताव का?
हा.
या वयात बी काम करताव?
आरीच्या आई एकबर हरभरा मेगूचं घेतलाय काढायचं ह्या धन्याचं.
हां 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 हां
आणि ह्या <laughs> गेल्या वर्षी त्या धन्याचा ह्या तुकड्यातला जुंधळा मी कापलाय.
हां हां
ह्या धन्याला घेऊन अर्धा निमा मी, अर्धा निमा या धन्यानं कापलोय. कोरभर आनंदात खातोय. कमी पडलं तर अजून हे धने देतोय. माझा दिवस आनंदात आहे.
म्हणजे 100 वर्ष आहे तरी बी काम करता तुम्ही.
अरे बापरे,
आताच्या पिढीला 60-70 मध्ये झालं तर त्यांना काम होणार झाले.
अहो त्याला धरून उठवावं लागते नंतर.
हां
60-70 वय धरा रे बाबा उठवा, बसवा रे बाबा म्हणायचा काळ.
हां हां मग पहिल्याच्या काळात आंबाडीच्या भाजीत लई ताकद होती का काय?
आबा बाबा ते सांगायचंच नाही.
काय काय खाला?
आंबड्याची भाजी, गावरान शेंगा, गावरान शेंगाची भाजी जर केलो तिला तेल लागत नव्हतं.
हां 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 हां
नाही नाही,
आता तेल किती बी टाकलं तर
ती वरी उडून चाललंय. सोयाबीनचं तेल आहे, खाली कशाला होतं मिक्स.
हम्म हम्म हम्म.
फोडणी टाकली बायने चाललं उडून.
म्हणजे पहिले शेंगदाण्याचे, सूर्यफुलाचे तेल होते.
अरे बापरे, बारकं सूर्यफूल, कारळ म्हणते त्याला.
हम्म हम्म
हे सूर्यफूल असलं नाही, ह्या सूर्यफुलाच्या तेलात काय जाळ्या होत्यात मध्ये जाळ्या, आणि सोयाबीनच्या तेलात बी जाळ्या बनतात.
हम्म हम्म हम्म. त्याच्यात होत नाहीत.
अजिबात होणार नाही.
हां. मग आताचं अन्न चवदार लागते का नाही?
करडीचं तेल भरपूर, रोज टमाटर बटाटा आहे भरपूर.
कशा उग उग.
त्याला फुल लागल्यापासून फवारणी नाही, चवदार लागते का म्हणजे पुसायचंच नाही.
हं हं
आणि त्याच्यातून तर जेवण जाणार नाही.
हं
सकाळी चाकत माकत ते खाणार, संध्याकाळी कोंबडं आणणार, त्याचं पोटच भरत नाही.
हं हं. आणि कोंबडी बी आता इंजेक्शनवरली.
आई अहो 3 दिवसाचं कोंबडं, 3 दिवसाचा जन्मलेलं कोंबडं, त्याच्यात काय म्हणतं
हं हं.
म्हणायचं नाव कोंबडं. आणि खायला गेलं तर बारक्या लेकराचा शिंबूड खायला गेलं तर लाडू ब्याळ
<laughs>
असलं खाद्य तुम्हाला चालू आहे. जगता कुठलं?
हो ना, बरोबर. आनंदी राहावा काय.
ठीक आहे.
आणि खूप चांगलं बोलला तुम्ही. हं? हा, बस बस. परमान मस्त बोललेत. बस बस झालं.